आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
एकलहरे इथं अपूर्ण बांधकाम असलेल्या एका पडक्या घराच्या छताला 35 ते 40 वर्ष वय असलेल्या व्यक्तीचा मृतदेह एका लोखंडी अँगलला लटकलेल्या अवस्थेत मिळून आला. सदर व्यक्तीचा खून की आत्महत्या झाली ही चर्चा सुरू आहे. प्रथमदर्शनी उंचीवर दोरीला तो लटकलेला दिसत होता, परंतु एवढ्या उंच व अवघड ठिकाणी त्यांनी फाशी कशी व का घेतली याचा तपास सुरू आहे. त्याच्या खिशात मोबाईल व चार्जर सुद्धा सापडला. प्रथम चेहरा पाहिला असता तोंडानं गोठलेले रक्त होतं व एका हातावर छोटी जखम दिसत होती. सदर व्यक्तीची मोटरसायकल क्रमांक MH 16 AA 1004 आहे. ती सुपर डिलक्स कंपनीची आहे. पांढरा शर्ट व काळी पॅन्ट, गळ्यात पाच रंगी दोरा आहे, खिशात चार्जर आहे, कोरलेली दाढी तसेच पायात तपकिरी चप्पल आहे. अधिक माहितीसाठी मंचर तालुका आंबेगावला संपर्क करावा ही विनंती. मोबाईल नंबर 02133223159 या क्रमांकावर संपर्क करावा.